हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर रोजची देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि आता मी आज आहे गुरुवार, म्हणजे दुसरा गुरुवार, तर पूजेची मांडणी मी करायला घेतलेली आहे. इथे आईंनी आज वेगवेगळ्या प्रकारचे पानं घेऊन आलेल्या होत्या, तर मग कलशाची तयारी मी करत आहे. म्हणजे थोडीशी पूजेची तयारी मी करून ठेवलेली होती. आता मी इथे जो काही देवीचा कळस आहे तो मी रेडी करते. मागच्या वेळेला जसं सजवलं होतं तसंच यावेळेला सुद्धा केलं. ॲक्च्युली थोडा वेगळा करण्याचा प्रयत्न होता, पण तो माझा प्रयत्न फसला, असं म्हटलं काहीच हरकत नाही आहे. इथे देवीला वस्त्र वगैरे घालून झाले. त्यानंतर जे अलंकार आहेत तर त्यामध्ये आज छान असं एक दोन मी अलंकारसुद्धा ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर मुखवटा आहे देवीचा, तो लावून घेतलेला. जी वेणी आहे माझ्याकडे ती मी लावलेली आहे. आमच्याकडे शेवंतीची किंवा इतर वेण्या वगैरे मिळत नाही, म्हणून मग मी काय केलं, झेंडूची जी फुलं होती त्याची अशी वेणी गुंफली आणि ते मी आज देवीला अर्पण केलेली आहे. त्यानंतर मग पूजेची थोडी मांडणी करून घेतली, गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्याचबरोबर जे काही गजलक्ष्मी ठेवलेले आहेत त्यांना स्नान करवलं, त्यांची पूजा केली, फोटोची पूजा, देवीची पूजा, अशा प्रकारे सगळी, म्हणजे नेहमी जशी पूजा करतो तशी. नेहमी पूजा मागच्या वेळेला मी शेअर केलेली होती म्हणून यावेळेला काही शेअर करत नाही आहे. पुस्तकात दिलेलीच असते आणि मला वाटतं सगळ्याच जणी आपण त्याच पद्धतीने करतो. तर आता इथे एक सांगायचं आहे, जो काही कळस मी सजवला त्यामध्ये जी पानं ठेवलेली आहे, तर मागच्या व्हिडिओवरती एका ताईंची कमेंट होती की फळांच्या आणि फुलांच्या पानं ठेवले तर चालतात का? तर बघा, 5 प्रकारचे फळांची पानं किंवा मग 5 प्रकारच्या फुलांची पानं तुम्ही ठेवू शकता. फळं फुलं मिक्स अशी पानंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. एकतर डहाळ्या म्हणजे फांद्या असतात त्या ठेवा किंवा मग पानं ठेवा. काहीच नाही मिळालं तर जे पूजेची पानं असतात, म्हणजे कपूरची पानं म्हणतं कोणी, नागवेलची पानं म्हणतं, ती 5 पानं तुम्ही ठेवली तरीही चालेल. जे नेहमी मी सांगते तेच आजही सांगणार आहे की जे जसं मिळालं ना आपल्याला त्यामध्ये बेस्ट करण्याचा प्रयत्न आपण करायचा. कुठलीही देवपूजा करत असताना शंका वगैरे काहीही मनात आणायची नाही. अशा प्रकारे सगळी माझी पूजा करून झाली, नैवेद्य दाखवून झाला. त्यानंतर मी तुम्हाला एकदा दाखवते की माझी पूजा मी मांडणी कशी केलेली आहे. आणि परत एकदा सांगते, पूजेमध्ये काही चुकलं असेल किंवा काही सजेस्ट करायचं असेल तर नक्की करा. त्यानंतर जे काही वाचन होतं, जपमाळ होती, सगळं करून झालं, पोथी वाचून झाली आणि आता इथे गणपतीची आणि देवीची आरतीसुद्धा करून झालेली आहे. याप्रमाणे माझी आजची ही पूजा संपन्न झालेली आहे.
हॅलो नमस्कार, मी प्रीती, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, दुसरा गुरुवार आहे आणि माझी पूजा सुद्धा आत्ताच झालेली आहे. सकाळची पूजा आवरली, त्यानंतर मग मातेची पण महालक्ष्मीची पूजा सुद्धा मांडली, वाचन वगैरे सगळं झालेलं आहे आणि म्हटलं आता तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर आपण जेव्हा रोजची पूजा करतो तर बघा, ज्या दिवशी आपण देवपूजा करत नाही ना तर काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, म्हणजे दिवस असा अपूर्णसा वाटतो. त्यानंतर जेव्हा देवपूजा करतो तर देवघरामध्ये एखाद्या वेळेस जर आपण फुलं नाही वाहिली, म्हणजे देवपूजा करत असताना फुलं मिळाली नाही किंवा मग फुलं देवाला वाहिली नाही, तर त्या दिवशी आपली जी पूजा असते ना ती पूर्ण झाली नाही असं कायम वाटत असतं. कारण फुलांनी देवघर असं सजलेलं खूप छान वाटतं, आपल्याला पाहून ते खूप छान वाटतं. त्याचप्रमाणे देवघरामध्ये म्हणजे देवपूजा करत असताना धूप किंवा agarbatti जोपर्यंत आपण लावत नाही तोपर्यंत पूजा झाली याचं समाधान आपल्याला होत नाही. agarbatti धूप जेव्हा लावतो त्याचा छान असा धुवा होतो घरामध्ये आणि तो सुगंधित जे वातावरण होऊन जातं ना, म्हणजे प्रसन्न असं वातावरण होतं. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं, शांतता वाटते घरामध्ये आणि एकंदरीतच सगळं वातावरण खूप छान वाटतं. तर धूप आणि agarbatti वेगवेगळ्या प्रकारच्या आपण वापरत असतो. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी कुठल्या पद्धतीची धूप किंवा agarbatti वापरते. तुम्ही नेहमी जर बघत असाल तर बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे मी म्हणजे एखाद्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं सुद्धा होतं तुम्हाला की मी ते शेअर करेल म्हणून. मी वेगवेगळ्या प्रकारच्या धूप वापरत असते, म्हणजे एकाच प्रकारचं मी कधीच वापरत नाही आणि मला नाही वाटत की वापरायला पण पाहिजे. कारण काय होतं, रोज आपण तेच एकच फ्रॅग्रन्सचे जर लावले ना तर मग आपल्याला काही दिवसांनी ते बोरिंग वाटायला म्हणजे वाटतं. त्याच त्याच वासामुळे ना खूप असं वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. त्यामुळे ना मी वेगवेगळ्या प्रकारची धूप किंवा agarbatti वापरत असते. आणि आत्ताच मी गावाला जाऊन आलेले आहे. बरं, तुमच्यापैकी बरेच नवीन सबस्क्रायबर आपल्या यूट्यूब फॅमिलीशी जोडले गेलेले आहेत आणि मला कंटिन्युअसली बऱ्याचशा कमेंट आल्या की तुझं सासर कुठलं आहे किंवा माहेर कुठलं आहे. तर परत एकदा त्यांच्यासाठी सांगते, माझं माहेर भुसावळचं आहे आणि सासर जळगावचं आहे. तर मी आता माहेरी गेलेले होते गावाला, त्यावेळेला माहेरवरून म्हणजे दरवर्षी जेव्हा केव्हा मी माहेरी जाते तर तिथेच ना तिकडून येताना मी काही धूप वगैरे घेऊन येत असते. त्याचं कारण असं, इथे सुद्धा मिळतात पण तिथे काही होलसेल दुकानं आहेत जी मला माहीत आहे, जे मार्केटमध्ये गेलं की दुकान आपल्याला माहिती असतात. सो मग तिकडे गेल्यानंतर नेहमीच मी तिथून काही धूप वगैरे घेऊन येत असते. तर आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि प्रत्येक वेळेला ते एकच असतील असं नाहीये, जसं मी म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे मी वापरत असते. तर आता काय काय मी घेऊन आलेली होती, कुठल्या प्रकारचे धूप आणलेले होते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जसं मी म्हटलं तर एकदा हे बघा, हे एवढे धूप वगैरे मी घेऊन आलेली आहे. तर यामध्ये काही धूपचे पॅकेट आहेत, हे 4 जे आहेत ते धूप आहेत आणि यातले तुम्ही बघू शकता काही मी वापरायला सुद्धा काढलेले आहेत. तर एक एक करून दाखवते मी तुम्हाला. तर हे पहिलं जे आहे ते आहे म्हैसूर सँडल, म्हैसूर चंदन, चंदनचं आहे आणि प्रीमियम धूप स्टिक आहेत. म्हणजे धूप स्टिक म्हणजे की त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येतात, धूप पण वेगवेगळ्या प्रकारचे येतात, अगदी छोट्या साईजचे पण येतात किंवा मग मोठ्या साईजचे पण येतात, ओले धूप पण येतात, कोरडे धूप पण येतात. मी सहसा कोरडे जे धूप असतात ना तेच मी वापरते. त्याचं कारण असं की जे ओलं धूप असतं ना त्याचा धुवा खूप जास्त होतो आणि त्या धुव्यामुळे मला थोडा त्रास पण होतो, कारण देवपूजा करत असताना आपण ते लावतो, मग त्यानंतर वाचन असतं, जप वगैरे असतो, तर बराच वेळ तिथे जातो आणि त्या वासामुळे ना मला त्रास व्हायला लागतो, म्हणून मी कोरडे धूप नेहमी वापरत असते. तर आता या पॅकेटमधलं तुम्हाला हे धूप काढून दाखवते. तर हे बघा, ही धूप स्टिक एवढी आहे, लेंथ पण खूप मोठी आहे. तर जवळजवळ रोज आपल्याला सकाळ संध्याकाळ आपण घरामध्ये धूप जाळत असतो. तर सकाळी बघा पूजेच्या वेळेला, नंतर तुळशीजवळ घरामध्ये सकाळी, त्याचप्रमाणे संध्याकाळी परत असे जवळजवळ 3 ते 4 धूप स्टिक मला लागतात. त्यामुळे ना हे बरे पडतात कोरडे जे असतात ते. तर ते मी आणलेले आहे. आता हे मला कितीला मिळालं ते मी सांगते तुम्हाला. तर यावर तुम्ही जर दिसत असेल तुम्हाला तर मी सांगते तुम्हाला, 100 ग्रॅम आहे हे आणि यामध्ये 100 ग्रॅमचं आहे आणि हे पॅकेट जे आहे ते 70 रुपयाचं आहे. म्हणजे प्रिंटेड किंमत जी आहे ती 70 रुपयाला आहे, पण मला हे मिळालेलं आहे 50 रुपयाच्या आसपास, 50 पेक्षाही कमीच मिळालेलं आहे मला. तर याचप्रमाणे सगळे मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तर इतका फरक पडतो, म्हणजे एका पॅकेट मागे तुम्हाला जवळजवळ 30 ते 40 रुपये तुमचे वाचतात. जर तुम्ही हेच दुकानामध्ये घ्यायला गेलात ना तर तुम्हाला जे प्रिंटेड किंमतमध्ये असतं तेच तुम्हाला मिळतं. पण जसं मी म्हटलं की तिथे काही होलसेल दुकानं आहेत तिथून मी घेते, त्यामुळे ते कमी याच्यामध्ये मिळतं. एकतर कमीमध्ये पण मिळतं आणि भरपूर अशा व्हरायटी सुद्धा आपल्याला मिळतात. दुसरं जे मी आणलेलं आहे ते आहे हे कच्चा केवडा म्हणून. तर हे सुद्धा धूपच आहे आणि हे पण सेम आहे, हे बघा मोठं आहे. आता तुम्हाला जर म्हणजे हे जर तुम्ही आणलं असं मोठ्या स्टिक जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला पूर्ण सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा मग याचे 2 करून सुद्धा तुम्ही लावू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की देवपूजा करत असताना मी सामराणी कप लावत असते तर त्याचा सुद्धा खूप धूप होतो, त्याचा सुद्धा खूप धूर होतो आणि मग त्यावेळेला हे पण लावलं ना तर याचा पण खूप धूर होतो. म्हणून मग मी बऱ्याच वेळेला हे अर्धी करून वापरते, म्हणजे अर्धी इकडे लावते आणि मग अर्धी लिव्हिंग रूममध्ये लावते. तर तुम्ही अर्ध सुद्धा ते यूज करू शकता. आता या पॅकेटचं सांगायचं झालं तर बघा हे पॅकेट सुद्धा 110 ग्रॅम 75 रुपये किंमत आहे याच्यावरती.
दिसतंय का तुम्हाला? 110 ग्रॅम 75 रुपयाचं, पण हे पण मला तेवढ्यालाच म्हणजे 50 रुपयाच्या आसपास मला हे मिळालेलं होतं. तर हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर हे एक धूप आणलेलं आहे मी आणि खूपच मस्त फ्रॅग्रन्स आहे, एकापेक्षा एक फ्रॅग्रन्स आहे. हे चौथं आणलेलं आहे. तर हे 3 in 1 आहे. याच्यामध्ये फिरदौस, कस्तुरी आणि चंपा असे 3 फ्रॅग्रन्सचे एकत्र धूप आहेत. हे बघा, हे एक पॅकेट, हे 2 आणि हे 3. आणि त्याचबरोबर ह्या स्टिक लावण्यासाठी बघा असं स्टँड पण देतात ते. प्रत्येक धूप चं जे पॅकेट असतं ना त्याच्यामध्ये असं स्टँड तुम्हाला मिळेलच. तर हे सुद्धा, तर हे काही धूपचे पॅकेट मी आणलेले होते. त्याचबरोबर मी जे सामराणी कप वापरते, बऱ्याच जणांना कदाचित माहीत नसेल किंवा तुमच्यापैकी बरेच जण ते वापरत सुद्धा असतील, तर त्याचे 2 पॅकेट मी आणलेले आहेत. तर इथे बघा, हे याला सामराणी कप म्हणतात. हे जाळल्यानंतर मस्त धूप म्हणजे खूप धूर होतो आणि इतकं छान वातावरण होतं ना. तर रोज मी संध्याकाळी तरी जाळते किंवा मग विशेष पूजा असते ज्या दिवशी त्या दिवशी मी जाळते. आज मी देवीजवळ नाही लावलेलं कारण मला तुमच्याशी बोलायचं होतं. मग काय होतं ना, सगळीकडे धूर होतो, तर त्याच्यामुळे मग व्हिडिओ व्यवस्थित शूट होत नाही आणि जे बोलताना सुद्धा मला त्रास होतो म्हणून. पण सकाळी उमरठ्याची पूजा केली तर त्यावेळेला घरामध्ये मी ते जाळलेलं होतं. तर अशा पद्धतीचे हे सामराणी कप येतात. आता यामध्ये सुद्धा फ्रॅग्रन्स आहेत. तर जसं मी इथे आणलेलं आहे हे कच्चा बेला या फ्रॅग्रन्सचं हे पॅकेट आहे आणि जवळजवळ याच्यामध्ये म्हणाल तर तुम्हाला एक 12 ते 15 स्टिक म्हणजे कप तरी येतात. हे बघा, मी पूर्ण ओपन करून दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारचे असतात, म्हणजे 12 आहेत बघा, 12 कप येतात आणि त्यामध्ये लावायसाठी खाली अशी छोटीशी प्लेट सुद्धा येते. तर असे हे कप असतात. तर हे 2 पॅकेट मी आणलेले आहे, एक हे आहे आणि दुसरं जे आणलेलं आहे ते हे मिनी मॅजिक म्हणून आहे. तर हे थोडं छोट्या साईज मधले आहेत, म्हणजे यामध्ये सुद्धा साईज आहे आणि हे 4 in 1 आहे. जर तुम्हाला इथे दिसत असेल तर 4 in 1, चंदन, गुलाब, मोगरा आणि फॅन्सी असे 4 वेगवेगळ्या फ्रॅग्रन्सचे कप आहेत. तर हे मी 2 पॅकेट घेऊन आलेली होती कारण हे मला लागतातच. त्यानंतर हे सुद्धा मी याची प्राइस तुम्हाला सांगितली नाही. तर याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये 18 कप आहेत असं ते म्हणतायत. तर 80 रुपये किंमत आहे, पण मला वाटतं हे पण मला 50 ते 60च्या मध्येच मिळालेलं आहे हे पॅकेट सुद्धा. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही बाहेरून दुकानातून घेतलं ना तर ते तुम्हाला प्रिंटेड किंमतमध्येच मिळतं.
आता हे कापूर आणलेलं आहे. कापूरचं पूर्ण पॅकेट मी घेऊन आलेली आहे, कारण कापूर आपल्याला रोजच लागतं आणि असं सुद्धा मी घरामध्ये नेहमी कापूर जाळत असते. कापूर जाळणं घरामध्ये खूप शुभ असतं. तर तुम्ही नेहमीच एक टाइम तरी, रोज 2 टाइम नाही जळवलं तरी चालेल, पण एक टाइम जेव्हा देवाजवळ आपण आरती करतो तर त्यावेळेला तरी कापूर हा नक्कीच जाळा. कापूर जाळल्यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, नकारात्मक ऊर्जा असते ती नाहीसी होते, त्यामुळे कापूर नेहमी जाळायचा असतो. आता राजकला शुद्ध कापूर, ह्या छोट्या ज्या कापराच्या वड्या आहेत ना त्याचं हे पूर्ण पॅकेट आहे. 200 ग्रॅमचं पॅकेट आहे हे आणि याच्यावरती किंमत म्हणाल तर 500 रुपये अशी किंमत लिहिलेली हे बघा. पण हे 500 रुपयाचं पॅकेट नाहीये, हे मला वाटतं की 200 ते 250च्या आसपास मला हे मिळालेलं आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये मिळालेलं आहे. कापूर खूप महाग येतो, अगदी छोटे छोटे पॅकेट जरी तुम्ही घ्यायला गेलात ना तर ते सुद्धा खूप महाग येतं. म्हणून मी काय करते की असंच मोठं एक पॅकेट घेऊन येते, म्हणजे जवळजवळ मला ते बरेच महिने किंवा वर्षभर तरी चालतं आणि संपलं तर मग नंतर आणता येतं. सो त्यामुळे कापूर सुद्धा मी नेहमीच घेऊन येते. कापूरमध्ये सुद्धा व्हरायटी येतात. एक मोठी म्हणजे ही जी आणलेली आहे ती जाड वडी आहे, यापेक्षा छोट्या वड्या सुद्धा येतात, तर ते सुद्धा बेस्ट असतं. आता धूप झालं, हे झालं. आता तुम्ही म्हणाल agarbatti, तर agarbatti मी तिथून आणलेल्या नाहीये, पण agarbatti सुद्धा मला लागतात, कारण मी तर धूप वगैरेच लावत असते, पण माझे मिस्टर जेव्हा पूजा करतात तर त्यांना agarbatti लावायची असते. सो त्यासाठी मी agarbatti सुद्धा आणते. तर आता agarbatti मी तिकडून नाही आणलेली, तर agarbatti मी इथूनच घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये ना छोटे मोठे जे जसं गृहोद्योग असतं ना तसं छोटेसे दुकान असतात स्पेशली जिथे धूप किंवा अशा agarbatti मिळतात, म्हणजे ते बनवतात आणि ते सुद्धा होलसेलमध्येच देतात आपल्याला. तर तिथून मी 100 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम अशी म्हणजे किंमत वेगवेगळ्या असतात फ्रॅग्रन्सनुसार. तर ही जी आहे ही नौकार म्हणून फ्रॅग्रन्स आहे तो त्याची म्हणजे त्याचं नाव आहे त्या अगरबत्तीचं. तर ते मी असं 100 ग्रॅम असं मी आणलेलं आहे. तर मला वाटतं की ते 50 रुपये म्हणजे 100 ग्रॅम 50 रुपयाला असं मिळाले. तर हे 2-3 प्रकारचे मी घेऊन आलेली होती. हे बघा 3 पॅकेट दिसतात आणि तिन्ही पॅकेटमध्ये वेगवेगळ्या agarbatti आहे. दाखवते मी तुम्हाला, हे अशा प्रकारचे वेगवेगळे कलर दिसतील तुम्हाला. बरेच जण म्हणतात की agarbatti वगैरे जाळू नये, त्याच्या मागे तर्कवितर्क काय आहे मी एवढं डोकं लावत नाही, कारण तसं विचार करायला गेला ना तर सगळंच काहीच आपण करू शकत नाही बरं का. हे बघा याचं पण वेगळं हे आहे. म्हणजे म्हणतात की अगरबत्तीमध्ये जी काही लाकूड वापरलं जातं हे तर ते बांबू स्टिकपासून असतं. पण मी जेव्हाही agarbatti घ्यायला गेले ना तर 2-3 जणांनी मला सांगितलं की असं काहीही नसतं, तुम्ही स्वतः विचार करा, बांबू स्टिक जी आहे ती बांबू केवढं महाग असतं, तर ते अगरबत्त्यांमध्ये खरंच वापरलं जातं का? तर मी जसं म्हटलं मी एवढा विचार करत नाही. तर याचा कलर बघा, ऑरेंज कलर आहे आणि प्रत्येक वेळेला हे सुद्धा agarbatti मी वेगवेगळ्या प्रकारच्या यूज करत असते. तर अशा प्रकारचं हे माझं धूप आणि स्टिकचं कलेक्शन आहे. मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. बरं, आता हे मी कुठून आणलेलं आहे, कारण परत तुमच्यापैकी बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की कुठून घेतलेलं आहे. देवघरासाठी बऱ्याच वस्तू घेतलेल्या होत्या, त्यामध्ये बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं की हे कुठून आणलं, ते कुठून आणलं. जे भुसावळला राहतात त्यांच्यासाठीच मी हे सांगते फक्त. तर आपलं जे मेन मार्केट आहे तिथे म्हणजे एंट्री केल्यानंतर कसं सांगू, जवाहर डेअरी जी माहिती असेल तुम्हाला बऱ्याच जणांना, तर तो एकच रस्ता सरळ जातो भारत मेडिकल जवळून. तो सरळ गेल्यानंतर जर तुम्ही भांड्यांच्या दुकानं लागतात तिथे मुळेची भांड्यांची दुकानं आहेत बघा, तर त्या भांड्यांच्या दुकानाजवळून लागूनच एक गल्ली, त्या गल्लीमध्ये तुम्हाला 3 ते 4 असे होलसेलचे दुकानं दिसतील, जिथे agarbatti धूप वगैरे खूप रिझनेबल म्हणजे कमी रेटमध्ये उत्तम प्रकारचे आणि भरपूर अशा व्हरायटीचे मिळतील. सर ते भुसावळकर जे आहेत की तुमच्यापैकी बरेच जण जातही असतील, आणत पण असतील. कोणी जात असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आणि कोणी जात नसेल तर मी त्यांना सांगेल की एकदा तिथे नक्की जा आणि तुम्ही बघा, भरपूर अशा प्रकारचे म्हणजे सगळंच काही मिळतं तिथे, वाती पण मिळतात, कापूर म्हणजे देवाच्या सगळ्या वस्तू तिथे मिळतात, तर तुम्ही तिथे नक्की जा. अशा प्रकारचं माझं हे कलेक्शन होतं धूप आणि अगरबत्तीचं. तर चला मग, आणि शेअर करण्याचा उद्देश काहीच नव्हता, तेच म्हटलं की बऱ्याच जणांच्या कमेंट्स काय काय येतात की तुम्ही काय यूज करतात, कारण याच्यावरून पण मला खूप आधी एकदा कमेंट केल्या होत्या एक दोन ताईंनी की तुम्ही कुठून घेतल्या agarbatti वगैरे किंवा कुठल्या वापरता ते सांगा, म्हणून म्हटलं चला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करावं. तर आशा करते की आजचा हा व्हिडिओ मला तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असताना बेल आयकॉनला प्रेस करा. आधीचे व्हिडिओज नक्की बघा, खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहे. सो लवकर भेट होईल आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर आहे.